पांडवांनी त्यांचा नातू असलेला तो राजा परीक्षिती गादीवर बसवला आणि स्वतः स्वर्गा स्वर्गाकडे रोहन केलं, म्हणजे स्वर्गाकडे निघून गेले. ऐका, पांडवाच्या स्वर्गाची जी कथा आहे फार रोचक आहे आणि शिकण्यासारखी आहे. त्याच्यातून काय शिकायचं? पांडवांची जी कथा आहे ती काय अशी दहा वीस मिनिटामध्ये अर्ध्या एक तासात सांगण्यासारखी सांगण्यात सांगणं होणारी कथा नाहीये. ती फार गोड कथा आहे. पांडव स्वर्गाला निघाले मामा. ज्या वेळेला पांडव स्वर्गाला निघाले, पाच पांडव आणि सोबत द्रौपदी होती. द्रौपदी सुद्धा. सगळ्यात आधी द्रौपदी, नकुल सहदेव, अर्जुन, भीमदादा यांचं पतन झालं. स्वर्गात जाता आलं नाही त्यांना. का जाता आलं नाही तुम्ही म्हणाल, रात्रंदिवस त्यांच्यासोबत देव राहिला, कृष्ण राहिला, तरी देखील पांडवाला सगळ्यांना स्वर्गात जाता आलं नाही. फक्त एकदा एकटाच Dharmaraj Yudhishthira फक्त स्वर्गापर्यंत पोहोचू शकला. फक्त एकटा Dharmaraj Yudhishthira. काय झालं, नकुल सहदेव स्वर्गाकडे जायच्या शिडीवर तिथं निघाले, त्या पायऱ्यावरून निघाले, रस्त्यावरून. त्यावेळेला त्यांचं पतन झालं, पडले खाली ते. कशामुळं पडले? त्यावेळेला सांगितलं, तुम्हाला अहंकार झाला होता, अभिमान झाला होता त्यांच्या सुंदरतेचा. पुढं भीमदादा पडले खाली, भीमाचं पतन झालं, स्वर्गात नाही जाता आलं. ना असं मोकळ्या जागेत या, जरासं दिसले पाहिजे तुम्ही सखाराम भाऊ, तुम्ही हा दिसले म्हणजे बॉक्समुळे दिसणं झाले तुम्ही असे, हा बोलता आलं पाहिजे, दिसले पाहिजे सगळे. भाऊ असं दिसतं या, इकडून या थोडंसं, मला ग्रंथामुळं चौरंगामुळं दिसन झाले तुम्ही, असं असं दिसतं या, दिसले पाहिजे सगळे. ऐका, भीमदादा पडले खाली. कशामुळं भीमाला जाता आलं नाही स्वर्गाला? भीम दोन गोष्टीमुळं भीम स्वर्गाला नाही जाऊ शकले. का? दोन गोष्टी कोणत्या सांगतोय का? एक तर भीम खूप खायचा. काय म्हणतोय मी महिला मंडळी, भीम खूप खायचा, खादाड होता भीम. आणि दुसरं म्हणजे त्याला त्याच्या ताकदीचा अहंकार होता. ताकदीचा, त्याला वाटायचं माझ्यासारखा ताकदवान, माझ्यासारखा गदा चालवणारा जगामध्ये दुसरा कोणीच नाही. त्या अहंकारामुळं त्याला स्वर्गात नाही जाता जाता आलं. केवळ आणि केवळ अहंकारामुळं. रात्रंदिवस देवाच्या सोबत राहणारा भीम दादा तरी नाही त्याला स्वर्गाला जाता आलं. म्हणून सांगितलं अहंकार सोडून द्या. कशाचाही अहंकार हो. अर्जुनाचंही तसंच झालं, अर्जुन सुद्धा नाही जाऊ शकला स्वर्गापर्यंत, खालीच अलीकडच पडला खाली.
कशामुळं? त्याला सुद्धा अहंकार झाला होता मनामध्ये एक, माझ्यासारखा श्रेष्ठ धनुर्धर, माझ्यासारखा बाण चालवणारा वीर जगामध्ये कोणी नाही. म्हणून अहंकार, कशाचाही अहंकार, कोणाला धनाचा, कोणाला संपत्तीचा, दोन एकरची शंभर एकर केली, काय नवल आहे, कुठं दुसरीकडून आणली, इथंच होती ना. काय त्या जमिनीचं घेऊन बसले तुम्ही? तुमच्या आधी शेकडो कितीतरी मालक होऊन गेले त्या जमिनीचे. आज तुमचं सातबारावर नाव आहे त्या, उद्या तुम्ही मेल्याच्या नंतर महिनाभर तरी कोणी ठेवतं का तुमचं नाव? लगेच वारसा हक्कानं लिहून घेतात ते पोरं. काय त्या जमिनीचा अहंकार घेऊन बसले तुम्ही? गाड्या घोड्या, कोणाला लेकरा बाळायचाच अभिमान. महाराज नाना एक जण आलं, माझा वसमतचा मित्र, म्हणला महाराज पेढे घ्या. म्हणलं कशाचे? म्हणला मुलगा झाला. म्हणलं किती झाले? म्हणलं एकच झाला. गोराप्पा नाही म्हणला. अरे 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 म्हणलं काही काही जणाला तर दहा दहा व्हायलेत म्हणलं एकदाच, आणि ते बी वेगवेगळ्या रंगाचे. कुत्र्याला होत नाहीत का? मग काय एवढा अहंकार तुम्हाला? कोण्या कोण्या कशाचाही अहंकार, कोणाला सुंदरतेचा अभिमान. जगामध्ये एकापेक्षा एक सुंदर स्त्रिया होऊन गेल्या मायबाप ऐका, पण त्यांचं नामोनिशान सुद्धा राहिलं नाही. म्हणून अहंकार सोडा हो, अहंकार सोडा. त्या अहंकारामुळंच अर्जुन सुद्धा जाऊ शकला नाही, भीम सुद्धा जाऊ शकला नाही स्वर्गापर्यंत. नंतर द्रौपदी पडली खाली रस्त्यावरून, जाता आला नाही तिला स्वर्गापर्यंत. का द्रौपदी पडली त्याचं कारण शास्त्रकारांनी सांगितलं. एकदा द्रौपदीचे पती पाच पाच पांडव, Dharmaraj Yudhishthira, भीमदादा, अर्जुन, नकुल, सहदेव असे पाच पती असून सुद्धा एकदा काय झालं मनामध्ये, एकदा कर्ण समोरून येत होता. कर्ण म्हणजे यांचाच भाऊ, पांडवांचाच. त्याला पाहिल्याच्या नंतर तिच्या मनामध्ये फक्त एकदाच असा मनात पुसटसा विचार येऊन गेला होता. फक्त फक्त मनामध्ये अशी एकदाच कल्पना येऊन गेली, हा जर सहावा असला असता तर. फक्त एकदा मनामध्ये तो विचार आला, त्याच्यामुळं तिला सुद्धा स्वर्गात जाता आलं नाही. हे पापी विचार माणसाला कुठं कुठं आडवे येतात पहा तुम्ही. म्हणून मग नंतर Dharmaraj Yudhishthira त्यांचा नंबर आला जाण्यासाठी, पण ते सुद्धा सदेह सगळ्या देहासहित नाही जाता आलं. त्याचं नाव युधिष्ठिर होतं, पण नीतीनं, धर्मानं आणि नेहमी सत्य बोलणारा असल्यामुळं त्याचं नाव धर्म पडलं, त्याला धर्म म्हटलं जातं. तरी देखील त्याचा एक पायाचा अंगठा गळून पडला. कशामुळं? त्यानं विचारलं देवाला, माझा अंगठा का गळून पडला, माझा अंगठा का येऊ शकत नाही स्वर्गामध्ये? त्यावेळेला यमानं सांगितलं, महाराज तुम्ही एकदा खोटं बोलले होते. म्हणला मी बोललोच नाही, खोटं बोललोच नाही. यमाला विचारण्याची हिंमत असली पाहिजे माणसामध्ये, मी खोटं बोलतच नाही. आहे का आपली हिंमत? छातीवर हात ठेवून सांगा बरं.
क्षणाक्षणाला खोटं बोलतोय आपण, खरं कमी आणि खोटंच जास्त. काय खोटं बोलले? त्यांना विचारलं काय खोटं बोललो मी? युद्ध चालू होतं रणांगणावर, कुरुक्षेत्रावर युद्ध चालू होतं आणि त्या युद्धामध्ये जेव्हा ते द्रोणाचार्य तुम्हाला आटपत नव्हता, द्रोणाचार्य फार तुफान युद्ध करू लागले. मग त्या म्हाताऱ्याला कसं आटपायचं? म्हातारं इरलं पाहिजे म्हणले, इरलं पाहिजे आपल्या भाषेमध्ये. काय करायचं? त्याचं पोरगं मेलं म्हणून सांगू. त्याच्या पोराचं नाव अश्वत्थामा. काल आपण कथा पाहिली त्याची. ते म्हणले आपण कोणाही सांगितलं तर विश्वास नाही ठेवणार, कोण सांगायला पाहिजे? धर्मानं सांगायला पाहिजे, मग विश्वास ठेवते. धर्मराज म्हणले मी खोटं बोलणार नाही. म्हणले तुम्ही खोटं बोलूच नका ना. आपल्या सैन्यामध्ये ए बोलू नका रे तुम्ही, लेकरं कालच्या सारखे सांभाळा एकदा पुन्हा, नाही तर मी कथा सांगणार नाही बरं का. ज्याचे त्यांना लेकरं सांभाळा माय, मी पुन्हा पुन्हा सूचना सांगतोय, ते लेकरं सांभाळा. चालू देऊ का मी आता? Dharmaraj Yudhishthira त्याला कृष्णानं सांगितलं, धर्मराज तुम्ही काय करा, अर्ध खोटं बोला, अर्ध. आपल्या सैन्यामध्ये एक हत्ती आहे, त्याचं नाव देखील अश्वत्थामाच आहे. तुम्ही म्हणा फक्त अश्वत्थामा मेला, हत्ती मेला काय ते अश्वत्थामा नावाचा तुमचं पोरग मेलं माहित नाही. नरो वा कुंजरो वा, नर म्हणजे माणूस आणि कुंजर म्हणजे हत्ती. हत्ती मेला की माणूस मेला माहित नाही, पण अश्वत्थामा मेला म्हणलं की द्रोणाचार्य घाबरलं, मथार पोरग मेलं म्हणल्यावर काय. हा, अर्ध खोटं बोलला अर्ध, म्हणून त्या अर्ध खोटं बोलण्याची सजा काय मिळाली? अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला, अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला. वदविले मुखी नारायण धर्मा, वदविले मुखी नारायण धर्मा. अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला, अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला.
वदविले मुखे नारायण धर्मा. देवानच खोटं बोलायला सांगितलं होतं, तरी देखील त्याची सजा धर्माला भोगावी लागली. मला सांगा, फक्त अर्ध खोटं बोलला धर्मराज, अंगठा खाली गळून पडला. आपलं काही जाईल का स्वर्गामध्ये? डोक्याचा एखादा केस तरी? एवढं खोटं बोलतो आपण, सकाळी उठलं तेव्हापासून रात्री झोपेपर्यंत खोटं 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 सगळं. चला, अशा प्रकारे पांडवाच्या स्वर्गारोहणाची कथा सांगितली जाते.